श्री स्वामी समर्थ. श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म आणि वास्तव्य पिठापुरम येथे झाला, जे पूर्वी पाटलिपुत्रम म्हणून ओळखले जात असे, जे सध्याच्या आंध्र प्रदेशातील एक शहर आहे. श्रीपाद श्रीवल्लभ यांचे आजी-आजोबा भारतातील आंध्र प्रदेश राज्यातील पालनाडू जिल्ह्यातील माल्याद्री गावातील होते. हरिदास गोत्रातील मल्लादी बापन्ना अवधानुल हे श्रीपादांचे आजोबा आहेत. त्यांची पत्नी राजमांबा देखील एका विद्वान कुटुंबातील होती. तिचा भाऊ मल्लादी श्रीधर अवधानुलु होता. असे म्हटले जाते की एकदा हे दोन्ही विद्वान गोदावरी जिल्ह्यातील एका दुर्गम भागात असलेल्या ऐनावल्ली येथे गेले आणि त्यांनी यज्ञ केला, ज्यामध्ये त्यांनी प्रत्यक्षात गणपतीला प्रकट केले. देवाने घोषित केले की परिणामी गणेश चतुर्थीला त्यांचा श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून पुनर्जन्म होईल. नंतर दोघेही पिठापुरम गावात गेले आणि तेथेच स्थायिक झाले. श्रीपाद श्रीवल्लभांनी वयाच्या सोळाव्या वर्षी संन्यास घेतला होता आणि वयाच्या तिसाव्या वर्षी जलसमाधी घेतली होती. श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांच्या हयातीत भेट दिलेल्या काही प्रसिद्ध पवित्र स्थळांमध्ये काशी, वाराणसी, बदरिकाश्रम, गोकर्ण, श्रीशैलम आणि कुरवपुरा यांचा समावेश होता. श्रीपाद श्रीवल्लभ आयुष्यभर कुरवपुरममध्ये राहिले. कुरवपुरमचे धार्मिक महत्त्व श्री गुरुचरित्र आणि दत्तात्रयाशी संबंधित इतर पवित्र पुस्तकांमध्ये नमूद केले आहे. असे मानले जाते की श्रीपाद श्रीवल्लभ हे चिरंजीवी अमर आहेत आणि त्यांनी कुरपुरा किंवा कुरुगड्डी, रायचूर, कर्नाटक जवळ कृष्णा नदीवर नदी बेट येथे जलसमाधी घेतली, जिथे ते तेजारूपी शुद्ध ऊर्जा स्वरूप मध्ये राहतात. नदीच्या विरुद्ध काठावर तेलंगणातील वल्लभपुरम आहे, ते देखील पवित्र आहे. असे मानले जाते की श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपुरम वल्लभपुरमला नदीवरून चालत येत असताना झुडुपामागे मृतदेह एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शवविच्छेदन करण्यात आले. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दफन करण्यात आले. जय जय रघुवीर स्वामी समर्थ.